दिंडोरी मतदारसंघात लागली निवडणुकीची चोर मात्र लोकसभेच्या निवडणुकीत ठाऊक नाही कोण ठरेल सर आजी माझी खासदार आमदारांची सत्तेसाठी चढाओ सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी मात्र कुणालाही नसते सवय लोकशाहीच्या नावाखाली मते मागायची भरपूर काम करण्याची वेळ आली की सर्व जातात आजी माजी खासदारांचं नवनिर्वाचित उतरले रिंगणात कुणालाही ठाऊक नाही किती आहे आपलेच मतदारसंघात निवडणुकीत विजय होण्याचा सर्वांनीच बांधलाय चंग आपणच विजय होणार यातच आहे सारे दल विद्यमान खासदारांनी खरंच केला का विकास की मंत्रिपदांच्या दौऱ्यामुळे मतदार संघ झाला शिक्षण रस्त्यांसाठी दिले अठराशे कोटी मात्र कामात कुठेही दिसून आली नाही दळणवळण्या करण्यास उपर खासदारांचं कामासाठी नव्हतं मात्र गुणावरही प्रेशर आदिवासी कल्याणासाठी दिले चारशे कोटी मात्र याच आदिवासींच्या मागण्यांसाठी खासदार नव्हत्या त्यांच्या पाठी सेवा संस्कार समर्पण पक्षाचे कार्यक्रम हाती गेली वर्षे वेळ नव्हती त्या खासदार शेतकऱ्यांसाठी मने एकावन्न कोटी मग कांदा निर्याती बाबत का नव्हता शेतकऱ्यांच्या पाठी पंधराशे नऊ कोटी पाण्यासाठी पण थांबली नाही महिलांची पाण्यासाठीची ची गेल्या पाच वर्षात दिंडोरी मतदारसंघात झाला विकास कि मतदारसंघ झाला बकास आता हे ठरवतील मतदार राजा खास पाहूया याच दिंडोरी लोकसभेतील निवडणूक पूर्वीची राजकीय रणधुबारी जनजागर मराठीवर